आता भाजपा फुटण्याची पाळी. महाराष्ट्रात चार प्रमुख पक्षांपैकी भाजपावर कधी फुटण्याची वेळ आली नव्हती. काँग्रेस राष्ट्रवादीची दोन हजार एकोणीसमध्ये हालत खराब झाली होती. कोरोनानंतर शिवसेना व पुन्हा राष्ट्रवादी फुटण्याच्या चक्रात अडकली. महाराष्ट्रातील भाजपा नेते मजा बघत राहिले. आता दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणूक निकालाने भाजपा फुटण्याची पटकथा लिहिली. भाजपा नेत्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना सतरंजा उचलण्यास ला ठेवले. आयारामांना मंत्रिपदे, आमदार, खासदार केले. लोकसभा निकाल लागेपर्यंत कोणी भाजपामध्ये ब्र काढत नव्हता. फडणवीस, महाजन व चंद्रकांत पाटील यांचे शब्दच प्रमाण मानले जायचे. पण आता भाजपाचा पराभव होऊ शकतो हे समोर आल्यामुळे नगरसेवक व कार्यकर्तेसुद्धा डोक्यावर चढून भांगडा करू लागले आहेत. त्यांनी शिंदे पवार गटासाठी काम करूनसुद्धा सन्मान मिळत नाही ही सल मनात ठेवून भाजपामध्ये राहून दुसऱ्यांचे काम करण्याऐवजी ठाकरे गटात जाऊन स्वाभिमानी लढा देण्यात गैर काय? उन्मेष पाटील असा करण पवार यांना अपयश आले असले तरी त्यांनी पंतप्रधान, गृहमंत्री यांना जळगावात सभा घेण्यास भाग पाडले. याचा मोठा इम्पॅक्ट विधानसभेला दिसून येईल. जळगावात मशाल जरूर चालेल. फडणवीस यांना मी पुन्हा येईन याचा भ्रम झाला होता. ते शिवसेनेच्या व्यासपीठावरून सुद्धा सांगत होते. शिवसेनेबरोबर येईन असे मात्र सांगत नव्हते. तेथेच फसगत झाली. ठाकरेंचे एकोणसाठ उमेदवार त्यांनी पाडल्याची कबुली दिली. यातूनच लोकांना खरी कोणाची ताकद ते कळाले. महाराष्ट्रात तरुण वर्गाचा ठाकरेंकडे ओढा आहे, त्यात गैर काही नाही. आदित्य ठाकरे जोमाने काम करतात. अशावेळी भाजपाचे अनेक आमदार, नगरसेवक पराभूत होऊ शकतात. अशावेळी जसे काँग्रेस राष्ट्रवादीतून भोके पडलेल्या जहाजातून उड्या मारून नेते मंडळी भाजपमध्ये आली, तसेच लोकसभेला भाजपाच्या जहाजाला भोके पडल्याने अनेक नेते कार्यकर्ते उड्या मारण्याच्या तयारीत आहेत. जेथे रावसाहेब पराभूत होतात, पंकजा हरतात, तेथे इतरांचे काय? शिवसेना फोडली खरी, पण न्यायालयातून अजून निकाल बसला नाही. ठाकरे व पवार महाराष्ट्र भाजपाची चाळण करणार नाहीत असे समजणे धाडसाचे होईल. ठाकरेंनी संभाजीनगरात सुरुंग लावलाय. आता नाशिक, सोलापूर, नवी मुंबई, पुणे, पिंपरी चिंचवड, कोल्हापूर, नागपूर, धुळे, वर्धा, अकोला, चंद्रपूर, नांदेड, वाशिम, यवतमाळ, हिंगोली, धाराशिव, बीड, अहमदनगर येथे तडाखे बसू शकतात. शिरसाटांच्या मतदारसंघात राजू शिंदे यांनी शिवबंधन बांधून मशाल उचलली आहे. मित्रो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.